नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेष पथकातील पोलीस हवालदार संजय ताजने दिघे निकम यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. उस्मानिया हॉटेल समोरून गुलशननगर कॉलनी, पखाल रोड, नाशिक या ठिकाणी एम डी विक्री करण्यासाठी एक इसम येणार आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीची खात्री करून कारवाईसाठी पखाल रोड, नाशिक या ठिकाणी सापळा रचून शहबाज मजीद पठाण, वय वर्ष सत्तावीस, राहणार त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागे, खडकाळी भद्रकाली याला बाईकवरून जात असताना अटकाव करून ताब्यात घेतले. यावेळी त्याच्या ताब्यातून अंगझडती घेतली असता त्याच्याकडून दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचा एम डी म्हणजेच मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आला. यामुळे या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड भोई, किशोर रोकडे, ताजने गायकर, योगेश चव्हाण, जगताप कोल्हे, दत्ता चकोर दिघे, अनिरुद्ध येवले, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, निकम भड कदम यांनी केलेली आहे. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.